नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
तुर्भे प्रभाग क्रमांक पंधरा मधून भाजप उमेदवार रामचंद्र घरत यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. यावेळी तुर्भे विभागात हजारो समर्थक उपस्थित होते आणि ढोल ताशांच्या गजरात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे प्रभागात निवडणुकीची रंगत स्पष्टपणे पाहायला मिळाली. रामचंद्र घरत यांनी फक्त समर्थकांचेच नव्हे तर तुर्भेतील नागरिकांचे आशीर्वादही घेतले आणि प्रभागातील विकासासाठी कटिबद्ध राहण्याची खात्री दिली. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, मी पक्षाशी कायम एकनिष्ठ राहिलो आहे. स्वार्थासाठी कधीही राजकारण केले नाही. मी फक्त एकच तिकीट मागितले आणि त्यापलीकडे कोणतीही अपेक्षा ठेवली नाही. तुर्भेच्या विकासासाठी, प्रभागातील नागरिकांच्या विश्वासासाठी आणि भाजपच्या यशासाठी रामचंद्र घरत पुन्हा एकदा सज्ज झाले आहेत. आजच्या सामूहिक शक्ती प्रदर्शनाने त्यांच्या उमेदवारीला प्रबल प्रतिमा मिळाली आहे.
आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक पंधराचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामचंद्र घरत आहे. सर, काय सांगाल, भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक पंधराची तुम्हाला उमेदवारी भेटली, काय सांगाल त्याबद्दल?
भारतीय जनता पार्टीने मला पंधरा ड मध्ये उमेदवारी देऊन माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, तर मी भारतीय जनता पार्टीचा यथेच्छ आभार व्यक्त करतो की एक चांगली पार्टी, देशातली जगातली सगळ्यात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी, त्याचं प्रतिनिधित्व करण्याचं एक मला संधी त्यांनी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं मी यथेच्छ आभार व्यक्त करतो. आणि
सर, तुम्ही एकच तिकीट मागितलेलं आहे, हे देखील तुम्ही भावना व्यक्त केलेली आहे.
काय होतंय की मी पार्टीचा एक कट्टर आणि एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. आमची ज्याप्रमाणे पार्टीची पॉलिसी असते त्या पॉलिसीप्रमाणे मी चालतो. पार्टीने दिलेल्या प्रत्येक शब्दाचा मान मी राखतो आणि म्हणून पार्टीने मला सांगितलं की रामचंद्र, तू एकनिष्ठ कार्यकर्ता आहेस, तू एक एकच असा कार्यकर्ता आहेस नवी Mumbai मध्ये की भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल कार्यकर्ता आहेस आणि तुला एक थोडस समजावं लागेल की तुला दोन तिकीट पाहिजे का तीन तिकीट पाहिजे. मी सांगितलं, पार्टीसाठी मी एकच तिकीट घेतो आणि पार्टी जर नसेल बोलत असेल तर तोही तिकीट घेणार नाही, अशा प्रकारचं मी त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी सांगितलं, नाही, तुला लढायचंच आहे, पण तुला पार्टीसाठी काम देखील करायचं आहे आणि म्हणून मी एकच तिकीट घेऊन पार्टीसाठी लढलो.
सर, विजन काय आहे तुमचं?
माझं विजन आहे एक विकसित तुर्भे, एक तुर्भा स्वच्छ तुर्भा आणि विकसित तुर्भा. आणि विकसित इथून तर सेक्टर सव्वीस असेल, वीस असेल, एकोणीस असेल, अठरा असेल, बावीस असेल, तेवीस असेल, कोपरी गाव असेल, या सगळ्या परिसराला स्वच्छ आणि एक करण्याचं काम, एकरूपाने काम करण्याचं काम या माध्यमातून मी विकास करण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहे. बऱ्याच गोष्टी ज्या विकासाच्या माध्यमातून राहिलेल्या आहेत त्या पूर्ण करण्याचं काम येत्या पण पाच वर्षामध्ये माझा करण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी ही निवडणूक लढवत आहे.
सर, आता पॅनल पद्धत निघालेली आहे, फक्त आता तुर्भेगाव परतो विकास न करता तुम्हाला आता कोपरी गावचा देखील विकास करायचा आहे. काय सांगाल त्याबद्दल?
खरंच मला तुर्भ्याचा विकास करायचा तर आहेच आहे, पण साथ साथ सेक्टर अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस आणि कोपरी गाव याच्याकडे देखील मला प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल. आणि माझं असलेलं स्थान महानगरपालिकेमध्ये कमिशनर बरोबर असलेले संबंध, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याबरोबर असणारे संबंध आणि माझे भारतीय जनता पार्टीचा वचप या माध्यमातून मी इथल्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्याचं काम करेन.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून रामचंद्र घरत यांची ओळख आहे आणि तुर्भे गावचा विकास त्याचबरोबर कोपरी गाव देखील यामध्ये समाविष्ट आहे. हे ध्येय समोर ठेवून ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलेले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदम साहेब, प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.